माझं नाव शीतल. आज मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेली एक अशी घटना सांगणार आहे जी ऐकून तुमच्या अंगावर काटे आल्याशिवाय राहणार नाहीत. आम्ही दोघी बहिणी होतो. आम्हाला भाऊ नव्हता. ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा मी नुकतंच कॉलेज पूर्ण केलं होतं. मी पूर्ण दिवस घरात एकटीच असल्यामुळे मला कंटाळा यायचा. म्हणून मग मी माझ्या ताईला फोन करून विचारलं की मी तुझ्याकडे येऊ का? माझी थोरली बहीण माझ्यावर जीव ओवाळून टाकायची. आम्ही दोघी बहिणी एकमेकांवर खूप प्रेम करायचो. पण अचानक कुणाची तरी नजर लागली. वेळ अशी आली की आम्ही दोघी बहिणींनी एकमेकांचे चेहरे पण बघायला मिळत नव्हते. मी सांगितल्यामुळे माझ्या ताईने आईला सांगितलं की मी शीतलला काही दिवसांसाठी माझ्याकडे घेऊन जात आहे. ताईच्या लग्नाला जवळजवळ पाच सहा वर्ष होऊन गेली होती, पण अजून तिला बाळ झालं नव्हतं. ती म्हणाली की मी पण घरी एकटीच असते, त्यामुळे तू आली तर माझा पण वेळ छान जाईल. पहिल्यांदा तर माझ्या आईने नकार दिला. तिने ताईला सांगितलं की एकतर तुझी बहीण तरुण आहे, सुंदर आहे आणि आजकाल पुरुषांच्या जातीचा काही भरोसा नसतो. आईचं बोलणं ऐकून ताई हसू लागली आणि मग म्हणाली, आई तू तर भास्करला ओळखतेस, ते असे नाहीत, ते खूप चांगल्या मनाचे आहेत. ते तर शीतलला आपल्या लहान बहिणीसारखी समजतात आणि शीतल काही लहान थोडीच आहे, ती पण हुशार आहे. ताईने आईची समजूत काढली आणि मग आईने मला तिच्यासोबत जाऊ दिलं. ताईच्या घरी मी याआधीसुद्धा बऱ्याच वेळा गेले होते, पण इतके दिवस मी कधीच तिथे राहिली नव्हती. काही दिवसातच मला कळून चुकलं की माझे दाजी माझ्या ताईवर किती जीव लावतात. तिची सासू तिची सारखी स्तुती करायची. माझ्या ताईला मूलबाळ नसतानासुद्धा तिच्या सासरचे लोक तिच्यावर खूप प्रेम करायचे. तिच्या सासरचं वातावरण अगदी छान होतं. सुरुवातीला काही दिवस माझं आणि दाजींचं जास्त बोलणं होत नव्हतं, पण नंतर नंतर ते माझ्याजवळ येऊन बसायचे आणि भरपूर गप्पा मारायचे. माझी ताई पण आम्हाला गप्पा मारताना बघून खुश व्हायची, कारण तिला मला इथे खुश राहिलेलं बघायचं होतं. एकदा माझ्या ताईला काही कामानिमित्त अचानक तिच्या नंदेच्या घरी जावं लागलं. माझी ताई आणि तिची सासू दोघी पण तिकडे निघून गेल्या. त्या दिवशी अचानक वातावरण बदलून गेलं आणि जोरात पाऊस पडू लागला. मी घरात एकटीच असल्यामुळे मला भीती वाटू लागली. मी माझ्या दाजींना फोन लावून लवकर घरी यायला सांगितलं. ते घरी आले. ते येताच मी त्यांना मिठी मारली. लहानपणापासूनच मला विजांच्या कडकडाची खूप भीती वाटायची. मग आम्ही दोघांनी मिळून जेवण केलं. त्या रात्री लाईट पण अचानक गेली होती, त्यामुळे मग आम्ही दोघे एकाच खोलीत बसलो होतो. आता पाऊस अजूनच जोर धरू लागला. काही वेळाने माझ्या ताईचा फोन आला आणि तिनं सांगितलं की आज त्या दोघी माघारी येऊ शकणार नाहीत. मी आणि दाजी बराच वेळ गप्पा मारत बसलो होतो.
त्यानंतर आम्हाला कधी झोप लागली कळलंच नाही. त्या रात्री मी त्यांच्यासोबत झोपले आणि मग मला त्यांच्याविषयी आकर्षण वाटू लागलं. त्या रात्रीनंतर आमच्या दोघात जवळीक वाढू लागली. आता आम्ही दोघे काही ना काही बहाणा करून बाहेर फिरायला जाऊ लागलो. माझ्या ताईने मला कधीच याबद्दल अडवलं नाही, कारण ती मला तिच्या नवऱ्याची लहान बहीण समजत होती. माझ्या आईने तर एक दोनदा माझ्या ताईला सांगितलं पण होतं की तुझ्या नवऱ्याला एवढा पण ढिला सोडू नकोस, शीतलला त्यांच्यासोबत एकटीला का पाठवतेस? ताईने तेव्हासुद्धा ही गोष्ट हसून टाळली होती. ती आमच्या दोघांवर डोळे बंद करून विश्वास ठेवत होती आणि कधी हा विचारसुद्धा केला नव्हता की आम्ही दोघं तिला कधीतरी धोका देऊ. असेच काही दिवस गेले आणि मग तो दिवस उजाडला जेव्हा मला माझ्या घरी जावं लागलं. पण का कुणास ठाऊक, घरी आल्यावर माझं मन कशातच लागत नव्हतं. मला सारखी दाजींची आठवण येऊ लागली. अगदी अशीच परिस्थिती तिकडे दाजींची पण झाली होती. आता आम्ही दोघी रात्री बराच वेळ फोनवर गप्पा मारायचो. कधी कधी तर लपून छपून एक हळूच एकमेकांना भेटायचो. आता त्या गाठीभेटीचा परिणाम व्हायचा तोच झाला आणि मला दिवस गेले. मी प्रेग्नेंट राहिले. मी हे सांगण्यासाठी दाजींना फोन केला तर तिकडून माझ्या ताईने फोन उचलला, पण मला हे माहीतच नव्हतं आणि मी सगळी हकीकत सांगून टाकली. माझ्या ताईने हे ते सगळं ऐकलं आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिने तर स्वप्नातसुद्धा कधी विचार केला नव्हता की ज्यांच्यावर तिने सगळ्यात जास्त विश्वास केला होता तेच असं काहीतरी करतील. माझ्या ताईने याबद्दल तिच्या नवऱ्याला जाब विचारला तेव्हा भास्कर म्हणाले की हे सगळं मी तुला सांगणारच होतो. आम्ही दोघे एकमेकांशिवाय आता राहू शकत नाही आणि आता लवकरच आम्ही लग्न करणार आहोत. माझ्या दाजींनी माझ्या ताईला सोडचिठ्ठी दिली. माझ्या ताईची रडून रडून हालत खराब झाली होती. ताईने त्यांची खूप विनवणी केली, त्यांच्या पाया पडली आणि म्हणाली की मला सोडचिठ्ठी देऊ नका, तुम्हाला दुसरं लग्न करायचं असेल तर करा, मला काही अडचण नाही, पण मला सोडू नका. पण हे शक्य नव्हतं, कारण दोन बहिणी एकाच पुरुषासोबत नाही राहू शकत आणि त्यामुळे त्यांना ताईला सोडावं लागलं. ताई डोकं आपटू लागली आणि तिला माझ्या आईने सांगितलेले शब्द आठवू लागले. तिने एवढं सांगूनसुद्धा ताईने आमच्या दोघांवर डोळे बंद करून विश्वास ठेवला होता. सगळं माहीत झाल्यावर माझ्या आईने मला घरातून हाकलून दिलं. मला आजसुद्धा आठवते की मी घरातून बाहेर पडताना माझी ताई मला ओरडून ओरडून म्हणत होती की तू बहीण नाहीस, तू तर नागिन आहेस, नागिन. नागिन तर सात घरं सोडून डसते, पण तू तर सख्या बहिणीची सुखी संसाराला ढसलीस.
तुझ्या बहिणीच्या संसारालाच आग लावलीस. माझ्या ताईचं ओरडणं ऐकून सगळे लोक गोळा झाले. सगळ्या बायका मला आणि भास्करला तिरस्काराच्या नजरेने बघत होत्या. तिथून निघून मग आम्ही दोघे भास्करच्या घरी आलो. पण तिथे पण त्यांच्या आई आणि बहिणींनी आम्हाला थांबू दिलं नाही. त्यामुळे मग आम्ही दोघं वेगळं घर घेऊन राहू लागलो. भास्करच्या घरातल्यांनी त्यांच्याशी सगळे नातेसंबंध तोडले. आमच्या लग्नाने कुणीच खुश नव्हतं. पण मला या सगळ्यांची अजिबात पर्वा नव्हती. मी त्यांच्या प्रेमात एवढी आंधळी झाली होते की मला या सगळ्यांचं काही देणं घेणंच नव्हतं. दिवस असेच पुढे सरकत राहिले आणि मग देवाच्या कृपेने आम्हाला एक मुलगी झाली. मुलीच्या जन्मावर भास्कर खूप आनंदात होते, कारण एवढ्या वर्षांनी त्यांना संतान सुख प्राप्त झालं होतं. आम्ही दोघे आमच्या मुलीला घेऊन माझ्या ताईजवळ गेलो. आम्हाला वाटत होतं की तिने आम्हा दोघांना माफ करावं, पण कदाचित देवाला हे मान्य नसावं. ताईची तब्येत खालावली होती. तिच्याकडे बघून असं वाटत होतं जणू ती काही दिवसांचीच पाहुणी असावी. सोडचिठ्ठी झाल्यावर तिने जे अंथरूण धरलं ते तिनं सोडलंच नाही. आम्ही तर तिच्याकडे तिची माफी मागायला आलो होतो, पण तिने आम्हाला बघताच तोंड फिरवलं. ती म्हणू लागली की मला तर फक्त एवढंच म्हणायचं आहे की ज्याप्रमाणे तू माझा हसता खेळता संसार बरबाद केलास, देव तुला पण असंच बरबाद करेल. असं बोलताना बोलत असताना तिला ठसका लागत होता आणि अचानक तिचा श्वास बंद झाला. काही वेळातच ती देवाघरी गेली. आम्ही तर तिच्याकडे माफी मागायला गेलो होतो, पण उलट आम्हालाच तिच्या मृत्यूचं कारण बनावं लागलं. आता मला माझ्या कृत्याचा पश्चाताप होत होता, पण मी तर हे कधीच मागितलं नव्हतं. मी तर माझ्या ताईची माफी मागायला आली होती, पण देवाला ते मान्य नव्हतं. माझ्या ताईच्या मृत्यूनंतर माझ्या आयुष्यातली जणू शांतताच हिरावून घेतली गेली. मी जेव्हा कधी भास्करच्या जवळ जायचे तेव्हा मला माझ्या ताईचा मेलेला चेहरा समोर यायचा. का कुणास ठाऊक, पण माझ्या मनात सारखं हेच येत होतं की मीच माझ्या ताईला मारलं आहे. मला आता माझ्या स्वतःचीच लाज वाटू लागली होती. भास्करसोबतसुद्धा आता माझं जास्त पटत नव्हतं. देवाने आम्हाला जी मुलगी दिली होती तीसुद्धा ताईच्या मृत्यूनंतर काही दिवसातच आम्हाला कायमचं सोडून देवाघरी गेली होती. माझं सगळं काही हरवलं गेलं होतं. माझं आयुष्य आता बरबाद झालं होतं. लग्नानंतरचे काही दिवस तर चांगले गेले होते, पण ताईच्या आणि माझ्या मुलीच्या मृत्यूनंतर आता मला दुःखाने ग्रासलं होतं. या सगळ्या वाईट वेळेत मला ज्या माणसाची सगळ्यात जास्त गरज होती त्याने सुद्धा माझी साथ सोडून दिली होती. आता भास्कर पहिल्यासारखं माझ्यावर प्रेम करत नव्हता आणि माझी काळजी पण घेत नव्हता. कधी कधी तर तो रात्रीच्या दोन तीन वाजेपर्यंत बाहेरच असायचा.
एक दोनदा मी याबद्दल बोलले तर ते मला म्हणाले की मी तुझ्याशी लग्न करून खूप मोठी चूक केली आहे. तुझ्यासारख्या वेड्या बाईसोबत संसार करणं आता मला शक्य नाही आणि म्हणूनच मी दुसरं लग्न केलं आहे. पहिलं जे ते काम लपून छपून करायचे तेच काम आता ते खुल्लमखुल्ला करू लागले. पहिले ते ज्या बाई बाईला लपून छपून भेटायचे आता ते तिला घरी घेऊन येऊ लागले. आता मला जाणीव झाली की सवतीचं दुःख काय असतं. आता मी ज्या दुःखातून जात होते त्याच दुःखातून कधी काळी माझी ताईसुद्धा गेली असेल. आता मला जाणीव झाली होती की त्यावेळी तिची काय अवस्था झाली असेल. भास्करची दुसरी बायको दिवसभर अगदी सोफ्यावर बसून महाराणीसारखी माझ्यावर हुकूम सोडायची आणि मी नोकराणीसारखी ती सगळी कामं करत होते. भास्करजवळ पण आता माझी किंमत एखाद्या नोकरासारखीच झाली होती. काही दिवस मी तिथे राहिले आणि त्यानंतर मग त्याने मला सोडचिठ्ठी द्यायचा निर्णय घेतला. मी त्याची खूप विनवणी केली की मला सोडून देऊ नका, पण त्याने माझं अजिबात ऐकलं नाही. त्याच्या बायकोने मला घरातून बाहेर हाकलून दिलं. मला आता ही वेळ आठवू लागली जेव्हा माझी ताई भास्करचे पाय धरून रडत होती. आता तेच सगळं माझ्यासोबत घडत होतं जे मी कालपर्यंत माझ्या ताईसोबत केलं होतं. आता मी अगदी लावारीस झाले होते. मला कोणीच आसरा दिला नाही. मी खूप माफी मागितली पण मला कोणीच माफ केलं नाही आणि कुणी मला माफ तरी का करेल? मी केलेलं पापच एवढं मोठं होतं. पहिले तर मी माझ्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त केला आणि मग तिला मरणाच्या दारात ढकलून दिलं. मी बऱ्याच ठिकाणी आसरा घेतला पण मला कुठेच शांती मिळाली नाही. आता मी पूर्ण दिवस माझ्या ताईच्या थडग्यावर बसून असते, तिची माफी मागत असते. आज मी विचार करत आहे की त्या दिवशी माझ्या ताईने आईचं बोलणं ऐकलं असतं तर हा दिवस तरी बघायला मिळाला नसता, न तिला न मला. त्यावेळी ताईने माझ्यात आणि तिच्या नवऱ्यात थोडं अंतर ठेवलं असतं तर कदाचित ही वेळ आलीच नसती.